कणकवली एक छानसं टुमदार शहर आणि त्यापासून अगदी जवळ असलेलं शिरवळ, तिथं असलेलं विजयराव नाईक कॉलेज ऑफ फार्मसी. अनुभवी शिक्षक आणि त्यांचं मार्गदर्शन यामुळे कॉलेजचा निकालही उत्कृष्ट. सर्वांगीण प्रगती होत असल्यामुळं या कॉलेजमधून पास झालेल्या विद्यार्थ्यांनी औषध निर्मिती आणि आरोग्यसेवा यामध्ये उत्कृष्ट कामगिरी बजावलेली आहे आणि विविध ठिकाणी उच्च पदेही भूषवलेली आहेत. राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांनी दिलेल्या सर्व शिष्यवृत्त्या या कॉलेजमध्ये दिल्या जातात. इथं प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष तर दिलं जातंच आणि त्याचबरोबर उत्कृष्ट भवितव्यासाठी मार्गदर्शनही केलं जातं. निसर्गरम्य आणि शांत, त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी सर्व सुविधा असलेलं 6 एकर परिसरातलं हे कॉलेज. अद्ययावत लायब्ररी, फार्मसीसाठी लागणारी पुस्तकं, जर्नल्स, नियतकालिकं, डिजिटल रिसोर्सेस आणि त्याचबरोबर पुढील करिअरसाठी मार्गदर्शन करणारी पुस्तकं. अत्याधुनिक प्रयोगशाळा आणि अद्ययावत उपकरणं, जिथं विद्यार्थी व्यावहारिक ज्ञान आणि कौशल्य आत्मसात करतात. वैयक्तिक लक्ष तर दिलं जातंच. प्रयोगशाळेतील विविध प्रयोग आणि प्रॅक्टिकल्स विद्यार्थ्यांना उद्योगातील वास्तव जगासाठी तयार करतात. फार्मासिस्टची गरज बघता भारतामध्ये फार्मासिस्टची संख्या अपुरी आहे. सर्व सुविधा आणि सुरक्षितता असलेल्या कॉलेजचं हॉस्टेल, त्यामुळे विद्यार्थ्यांना अभ्यासावरती लक्ष केंद्रित करता येतं. कॉलेजचं कॅन्टीन, कॅन्टीनमधील खाद्यपदार्थ स्वच्छतेचे सर्व निकष पाळून तयार केले जातात, विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी. या कॉलेजमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळते आणि त्यांचे व्यक्तिमत्वही खुलते. विद्यार्थ्यांना त्यांच्या कला आणि कौशल्ये आणि आवडीनिवडी जपण्यासाठी उत्तम संधी मिळते. रोज निर्माण होणारे नवीन नवीन आजार, करोनासारखी येणारी संकटं, त्यामुळं फार्मसीच्या वेगवेगळ्या क्षेत्रात आज खूप संधी निर्माण झालेली आहे. भारतातील बी फार्मसी पदवीला अनेक देशात मान्यता आहे, जसं अमेरिका, कॅनडा, ऑस्ट्रेलिया, UK आणि युरोपातील काही प्रगत देश. तरुणांच्या उज्ज्वल भविष्यासाठी असलेलं college Vijayrao Naik college of pharmacy याचा पत्ता, फोन क्रमांक, कॉन्टॅक्ट डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेतच आणि स्क्रीनवरतीही.